नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव तालुक्यातील शेवटची हद्द लगत असलेले लोढरे येथील जागेच्या वादातून भाऊबंदकी कौरव पांडव यांच्या युद्ध कुऱ्हाड फावडे लाकडी दांडे दगडधोंडे घेऊन बेकायदेशीर मंडळी जमाव गोळा करून दहशत पसरवणे, जीवे मारण्याचा प्रयत्न अशी माहिती नांदगाव पोलिसांना मिळताच काही वेळातच तिथे पोलीस फौजफाटा घेऊन नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, पोलीस शिपाई विष्णू तवर, परमेश्वर श्रीखंडे, गोपाल ब्रह्मावत, पोलीस हवालदार भास्कर भस्ते, विशाल गोसावी दाखल झाले. यामुळे मोठा अनर्थ टळला अशी फिर्याद जंगलू बाळू शिंदे यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. नांदगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी करतायत. Lal Diva न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.